नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी याचा अभ्यास करत आहोत. त्यातील सराव संच 3.1 यामधील उदाहरणे आपण अभ्यासत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक 1 मधील उपप्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यापुढील उरलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे. जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आणि व सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. आता इथे पहिला प्रश्न बघा काय आहे. ए बरोबर 10, डी बरोबर 5, म्हणजे पहिले पद ए दिलेले आहे आपल्याला आणि डी त्यातला डी जो फरक आहे डिफरन्स तो डी दिलेला आहे 5. T1 बरोबर A is equal to 10, T2 बरोबर T1 अधिक डी बरोबर 10 अधिक 5 बरोबर 15, T3 बरोबर T2 अधिक डी बरोबर 15 अधिक 5 बरोबर 20 आणि T4 बरोबर T3 अधिक डी बरोबर 20 अधिक 5 बरोबर 25. म्हणजे अंकगणिती श्रेणी काय आली आपली 10, 15, 20 आणि 25. म्हणजे हा जो फरक आहे 5चा प्रत्येक याच्यामध्ये तो इथे आपल्याला मिळाला. आता उदाहरण क्रमांक 2 बघा काय आहे. ए बरोबर वजा 3, डी बरोबर 0, T1 बरोबर ए बरोबर वजा 3, T2 बरोबर T1 अधिक डी बरोबर वजा 3 अधिक 0 बरोबर वजा 3, T3 बरोबर T2 अधिक डी बरोबर वजा 3 अधिक 0 बरोबर वजा 3 आणि T4 बरोबर T3 अधिक डी बरोबर वजा 3 अधिक 0 बरोबर वजा 3. म्हणून इथे अंकगणिती श्रेणी आपल्याला काय मिळाली, वजा 3, वजा 3, वजा 3, वजा 3 आणि पुढे सारखंच. आता इथे म्हणजे ह्या प्रश्न क्रमांक 2मध्ये तुम्ही जर असे T4 अधिक डी जरी घेतलात तरी वजा 3 अधिक 0 केलं तर वजा 3च मिळणार, म्हणजे पुढेही हा संख्या अशीच वाढत जाणार आहे. आता प्रश्न क्रमांक 3 बघा, ए बरोबर वजा 7 आणि डी बरोबर 1/2, म्हणून T1 बरोबर ए बरोबर वजा 7, T2 बरोबर T1 अधिक डी बरोबर वजा 7 अधिक 1/2 बरोबर वजा 14 अधिक 1/2 बरोबर वजा 13/2 बरोबर वजा 6.5. T3 बरोबर T2 अधिक डी बरोबर वजा 13/2 अधिक 1/2 बरोबर वजा 13 अधिक 2, वजा 12 छेद 2 बरोबर वजा 6. T4 बरोबर T3 अधिक डी बरोबर वजा 12 छेद 2 अधिक 1 छेद 2 बरोबर वजा 12 अधिक 1 छेद 2 बरोबर वजा 11 छेद 2 बरोबर वजा 5.5. म्हणून इथे अंकगणिती श्रेणी आपल्याला काय मिळते? वजा 7, वजा 6.5, वजा 6, वजा 5.5. आता इथे प्रश्न क्रमांक 4 बघा. ए बरोबर वजा 1.25 आणि डी बरोबर 3, म्हणून T1 बरोबर ए बरोबर वजा 1.25, T2 बरोबर T1 अधिक डी बरोबर वजा 1.25 अधिक 3 बरोबर 1.75, T3 बरोबर T2 अधिक डी बरोबर 1.75 अधिक 3 बरोबर 4.75, T4 बरोबर T3 अधिक डी बरोबर 4.75 अधिक 3 बरोबर 7.75. म्हणून अंकगणिती श्रेणी आपल्याला काय मिळते? वजा 1.25, 1.75, 4.75, 7.75 आणि पुढे. आता इथे प्रश्न क्रमांक 5 बघा. ए बरोबर 6, डी बरोबर वजा 3. T1 बरोबर ए बरोबर 6, T2 बरोबर T1 अधिक डी बरोबर 6 अधिक वजा 3 बरोबर वजा 3, T3 बरोबर T2 अधिक डी बरोबर 3 अधिक कंसात वजा 3 बरोबर 0, T4 बरोबर T3 अधिक डी बरोबर 0 अधिक कंसात वजा 3 बरोबर वजा 3. म्हणून अंकगणिती श्रेणी इथे काय मिळाली आपल्याला? 6, 3, 0 आणि वजा 3. ए बरोबर वजा 19, डी बरोबर वजा 4, म्हणून T1 बरोबर ए बरोबर वजा 19, T2 बरोबर T1 अधिक डी बरोबर वजा 19 अधिक कंसात वजा 4 बरोबर वजा 23, T3 बरोबर T2 अधिक डी बरोबर वजा 23 अधिक वजा 4 बरोबर वजा 27 आणि T4 बरोबर T3 अधिक डी बरोबर वजा 27 अधिक वजा 4 बरोबर वजा 31. म्हणून इथे अंकगणिती श्रेणी आपल्याला काय मिळाली? वजा 19, वजा 23, वजा 27, वजा 31.